नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं YouTube channel Sunil Gulve one nine eighty एटमध्ये. मित्रांनो, माझी पोरगी जी निया आहे ती रडत होती की पप्पा येताना मला पेस्ट्री आणा. तर तिच्यासाठी खास मी आलो आहे बलूनमध्ये केक घेण्यासाठी. आता जाऊन थोडी पेस्ट्री घेऊया, तिला खुश करूया. बघूया तिला पेस्ट्री दिल्यावर काय तिचं रिॲक्शन काय असतं. निया माझ्यासोबत गाडीमध्ये. बघा नियाच्या हातात काय आहे, काय ते पेस्ट्री.
पेस्टी पेस्टी
ती पेस्ट्री बघून किती खुश झाली, दाखवू.
हे बघ, चम चमचा दाखव.
अरे बापरे, हा दाखव,
थांब, चम चमचा
काय दाखवते तू?
चमचा चमचा चम
चमचा. अरे बापरे, हा चमचा आहे. आणि केक,
केक तिकडे आहे.
केक याच्यामध्ये. चला केक घरी जाऊन खायचं.
हा चल चिल्लाय.
केक आवडतो तुला? चला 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 जाऊन फटाफट केक खाऊ घरी.
पप्पा उठलो ना.
उतरते. हा थांब एक मिनिट. हा, तर नियाच्या हातात केक आणि ती किती खुश झालेली आहे. चल चल, केक आहे, एका हातात डबा आहे, एका हातात केक आहे. दे मला काहीतरी पकडायला दे. नियो, केक देणार आहे मला खायला तू?
नाही
नाही देणार केक खायला?
नाही देणार आहे.
चला देणार आहे ना मला? Thank you.
घरी जाऊन चमचा, घरी जाऊन चमचा घे. मी हा वाला चमचा घेते.
घरी जाऊन केक खाणार तू? चला चला चला,
पप्पा, घरी जाऊन तू चमचा घे.
दे डबा, दे डबा, मी पकडतो, दे डबा खाली जातो.
बापा, घरी जाऊन तू आपला चमचा आण ना, तरी मी हा चमचा घेते.
हा काय बघा किती हुशार आहे माझी पोरगी. माझा टिफिन घेतला हातामध्ये कामावरून आल्यावर. अरे वा, केक बघ, केक बघ. ते पेस्ट्री अशी तशी हलून बिलून पार ते केकची हालत बघ कशी आली आहे. दे तर टिफिन मी पकडतो. अरे देवा, चल. एक्साइटमेंट बघा तिची, पेस्ट्री भेटलं. तब्बल तिला पंधरा ते वीस वर्ष, पंधरा ते वीस दिवसानंतर आम्ही तिला केक खाऊ घालतो नियूला. कुठं आहे ग? ये. हा कुठं आली?
तू काय देणार आहे आम्हाला?
चल लिफ्टमध्ये जाऊ. हं, पेस्ट्री काढलेली ओकेची. थांब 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 थांब, किती खुश झाली. एकच बॉक्स खालो.
हे बघा ही पेस्ट्री. वा, पेस्ट्री पण खुश झालेली आहे. पेस्ट्री कुठला फ्लेवर आहे निया?
Chocolate flavour.
Chocolate flavour. आणि हे चॉकलेट कोणाकोणाला देणार खायला?
कोणाला नाही.
कोणाला नाही? आई, तू, मी, अक्काजी, काका.
आता जी आहे.
अक्काजी पण नाही. आपण खाऊया फक्त.
अरे एक अरे चॉकलेट पडेल ना.
हां, बघा बघा किती भूक लागली सकाळपासून माझ्या पोरीला आणि किती प्रेमाने. काय खाल्लं का पहिले उचलून? याला काय बोलतात?
चॉकलेट ठेव तिकडे.
चॉकलेट. वाव, मला दे ना ग प्लीज. बघा पेस्ट्रीमधलं तिने खाल्लेलं आहे फटाफट. किती आवडते तिला पेस्ट्री, खूप आवडते नियाला पेस्ट्री, चॉकलेट फ्लेवर.
नम नम.
यो आईला ठेव, आई ऑफिसवरून येईल, मग आई थकलेली असेल. आई बोलली मला पण थोडं चॉकलेट ठेवा, चॉकलेट फ्लेवर ठेवा पेस्ट्रीचं. हातावरती पडते बघ. अजून अजून काय नाही? कशाने खायचं? चमच्याने खायचं. Thank you. आ कर तू खा. बघा माझ्या पोरीने एक घास खाऊ घातला.
चल ना, खा ना.
हां,
या चमचा.
चमचा आणू? चमच्याने खाते?
नाही, तू चम तू खा चमच्याने.
मी चमचा आणू का? मग आपण दोघं खाऊया चमच्याने.
हे माझ्या माझ्या.
ठीक आहे. तर मित्रांनो आता आम्ही केक खाणार आहे. तर पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू. निया बोल.
हा पप्पा, सबस्क्राईब करा, नारायणचं नाव आहे.
हां, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.